स्मारकाला व सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाला विरोध केलेला आहे. त्याचप्रमाणे विमानतळ आज गेली पाच वर्ष आमचं आंदोलन चालू होतं करोना काळापूर्वी, तर त्याच्या आंदोलनामध्ये तो विषय मंजूर केला होता, फडणवीस साहेबांनी केला होता त्यांच्या महायुतीनेच, आणि आम्हाला जमीन उपलब्धतेचं पत्रही दिलं होतं. एक टप्पा पार केला होता प्रथम, तर त्याच्या बाबतीतही ते नुसतं करू बघू अशी टोलवाटोलीची उत्तरं देत असतात. त्याचप्रमाणे मला त्या माझं त्यांना सांगणं आहे, त्यांचं फक्त ध्यास हा पाणी कृष्णेचं नदीचं पाणी पळवण्यावर असतं, कारण त्यांना उपाध्यक्ष केलेलं आहे एकनाथजी शिंदे साहेबांनी म्हणून. फक्त जनतेला पाणी नाही, अन्न, वस्त्र व निवारा ह्या तिन्ही गोष्टीची समानतेने गरज आहे. तुम्ही फक्त पाणी बघा, मी कालवा नेतो, मी सिंचन नेतो आणि मला मोठं करा, मी नदी संपवतो, ह्याला अर्थ नाही आहे. आज महेंद्र दाडो ही पाण्याच्या पायात मुजलं गेलेलं आहे, कारण अविचाराने तो बांध बांधलेला आहे. तुम्ही आज सिंचनचे ओपन कालवे करत आहात, हा एक मुद्दा आहे, त्याला आमचा विरोध आहे. मी अंगापूर गावची आहे, ओपन कालवे करायला सिंचनला अधिकार नाही, ते धरण नाही, तरीही तुम्ही त्याच्यावरती प्रस्ताव मंजूर केलेले आहे. पण it's okay, आम्ही त्या बाबतीत न्यायालयात दाद मागू, तुम्हाला जे सपोर्ट अधिकारी करतात ते त्यांना उत्तर देतील आणि त्यांच्यावर कारवाई होईल, ते त्यांच्या भाकरीला मोताद होणार आहेत एक दिवशी, कारण हे सगळं अन्याय चालू आहे. फक्त तुमच्या आज ना जननायक नाही खलनायक या जीवावरती तुम्ही आज सगळ्यांवर दबाव. स्मारकाच्या बाबतीत कलेक्टर मला बोलतात माझं काय चालत नाही, म्हणजे तुमचा कलेक्टरवर दबाव आहे. विमानतळाच्या बाबतीत तुम्ही मला म्हणता आज करू उद्या करू, मिटिंग घेतो, याव करतो त्याव करतो, तात्पुरते आश्वासन देऊन विषय सोडून देता. आणि आज तुम्ही महिला वर्गाच्या जास्त करून विरोधात आहात. मी असू द्या महिला, सावित्रीबाई फुले असू द्यात, अगर साहेब महाराणी सईबाई राणीसाहेब असू द्या, आज तुम्ही तिघा महिलांना विरोध करता. तुम्ही आज एक जेंट्स आहात, माझी एवढी रिक्वेस्ट आहे, तुम्ही तुम्ही आमच्या समानतेने या, दोन बांगड्या भरा आणि मग आमच्याशी झगडा करा. आता ही आपली समानतेची लढाई नाही आहे, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. तुम्ही विकासाला आडवे येऊ नये, आज शेतकरी गरीब लोकांच्या तोंडावरती मारू नये, अन्यथा समाज तुम्हाला जे काय शासन करायचं ते मतदानाच्या वेळेला करेलच. हे काय मला वेगळं, जनतेला जनता तेवढी सक्षम आहे आणि सहिष्णू आहे, त्यांना जाणवल्यावरती ते देणारच आहे. त्यामुळे तुम्ही ना अजून माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, विकासाच्या आडून तुम्ही बाजूला व्हावं, तुम्ही पुढाकार घेऊन विकास करावा, अन्यथा आहे ना आठ दिवसात तुम्ही याविषयी निर्णय न घेतल्यास आम्ही आमची पुढची भूमिका स्पष्ट करू. दुसरी गोष्ट, शंभूराज देसाई, पालकमंत्री शंभूराज देसाईंनी पाचशे कोटी निधी महाबळेश्वर विकास आराखड्याला मेणवली वगैरे ह्या विकासांना मंजूर केला. पण त्याच वेळेस गेली दीड वर्षापूर्वी जेव्हा त्यांची सत्ता आली त्यावेळेस आम्ही त्यांना एक निवेदन दिले की आमचे एक प्राणी संग्रहालयाचा शासनाने मंजूर केला, म्हणजे झू ऑथॉरिटी सेक्रेटरी अँड महाराष्ट्र राज्य त्यांनी मंजूर केलेला प्रस्ताव पेंडिंग आहे. आम्हाला फक्त तुमचा ठीक आहे, तुम्हाला असं वाटतं की प्राणी खाजगी आहेत आमचे, तर आम्हाला केंद्राची परवानगी पाहिजे, तुम्ही पाठवा केंद्राला, पण तुम्ही आमचा प्रस्ताव पाठवा. तर तुम्ही ते न पाठवता फक्त करू बघू अशी टोलवाटोलवीची उत्तरं दिली. आज शेकडो रस्ता आज पावसामुळे मी बघते कुत्री रस्त्याने मेली आहेत, गा रानगवे मेले आहेत, ह्या सगळ्याचे जबाबदार तुम्ही आहात. आज जर तुम्हाला प्राण्यांची कदर नाही, तुम्हाला माणसांची कदर कधी येणार आहे? आज तुम्ही ते सयाजी शिंदेसारखं परिस्थिती आपल्या इथे चालू आहे. ते बघा, तो एक पिक्चर आहे, त्यात सयाजी शिंदे स्पष्ट म्हणाले की आमच्यासाठी सगळी कुत्री मांजरं असतात. तर आज आहे ना तुम्ही जनतेला पण हेच माघारी बोलत असाल असं आम्हाला वाटतं. आज एकनाथ एकनाथ संत एकनाथांनी आपल्या भारताचा इतिहास आहे, संत एकनाथांनी आपलं अनमोल पाणी आपल्या पूजेला न वापरता गाढवाला पाजलं. पण आमचे एकनाथ हे कधी आत्मसात करणार? आमचे मुख्यमंत्री हे कधी आत्मसात करणार? फक्त नावाने एकनाथ नको आहे आम्हाला, आम्हाला कामानं पण एकनाथ दिसू द्या अशी माझी तुम्हाला विनंती आहे. नावाने एकनाथ राहू नका, अन्यथा आम्ही पंधरा ऑगस्टला तुमच्या फोटो लावून व पालकमंत्र्यांचा फोटो लावून स्पष्टपणे तुम्हाला पावण्यासाठी यज्ञ घालणार आहोत. हे आम्ही आमचं ठरलेलं आहे आणि अटळ हे आंदोलन होणार आहे. आणि माझी अजून एक समीर शेख साहेबांना एक विनंती आहे, तुम्ही आता जे मला बरेचसे लोक भेटतात, मला येऊन अवस्था सांगतात आंदोलक की धर घाल गाडीत, धर घाल गाडीत, हे जे तुम्ही लावलेले पोलीस खात्याने हेही फार लालचानास्पद आहे. साताऱ्याचा इतिहास आहे, हे तुम्ही थांबवा. आम्हाला पूर्ण भारत हा स्वा आंदोलनावरती उभा राहिलेला देश आहे, कोणाची जहांगिरी नाही आहे तुम्ही धर घाल गाडीत म्हणायला. आम्ही आंदोलन करणार आणि आम्हाला आता शासनाचा सपोर्ट आहे. तुम्ही आम्हाला आमच्यावर कारवाई करू शकत नाही तर तुम्ही शासनच मोडता आहात. तुम्ही आज आमच्यावर कारवाई करायला जुवा तरी शासन मोडताय. तुम्ही आम्हाला काय ह्या मंत्र्याला भेटवतो त्या मंत्री, अहो पण मंत्री काही करत नाही. तुम्ही याची जाणीव ठेवावी, आम्हाला शांततेने यज्ञ घालून द्यावा, नाहीतर कलेक्टरांनी सांगावं आज शांततेसाठी पोलीस आहेत का शांतता भंग करण्यासाठी तुम्ही ठेवलेले, कारण जनता नाही पोलिसांच्या उपद्रवामुळे शांतता भंग होते अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तर तुम्ही तुमचे अधिकारी पोलीस अधिकारी डुड्डी साहेबांना विनंती त्यांनी आवरावे. अजूनही मी एक बोलू शकते की जिल्हाधिकारी जरा सकारात्मक आहेत आणि जरा भावनिक आहेत, विचारिक आहेत, ते योग्य निर्णय घेतील.
तुम्ही खूपच मोघम बोलताय असं नाही का वाटत? म्हणजे एखादी घटना सांगा की.
बोलू का आता? महेश शिंदेनी बंधारे बांधू नये हा मुद्दा नाहीये सर. महेश शिंदेनी बंधारे बांधावेत, पण आहे ना फक्त चार महिन्यासाठी त्यांना पाणी उचलायचं नाही. त्यांना त्यांनी काय केलंय तिथे ओपन कालवे, ओपन कालवे म्हणजे चार महिन्यासाठी नाही, अदरवाईज टायमासाठी पाणी नेणार आहेत ते. मग नदीच्या मेन म्हणजे नदीचा अधिकार, नदी स्प्रिंकलरने वाहते कृष्णामाई, ही अवस्था काय आहे? त्यांनी चार महिन्याच्या पुढे पाणी नेऊ नये हा जी आर पहिला शासनाने केला, तो मोडीत काढून त्याने तो ओपन कालवे काढले. मग ओपन कालवे काढल्यावरती पाणी टिकणारच नाही नदीना, नदी मोकळी होणार आहे. आणि जर मला वेळ आली तर आज मेघा पाटकरांसारखी लढाई मी लढणार, कृष्णा बचावची लढाई मी लढणार.
आणि ना हे त्या आणि त्यांच्या एकाच्या आडगेपणामुळे काय बरं सगळेच बंधारे तुटतील हायकोर्टाच्या आदेशात. कारण कृष्णा ही मोकळी वाहिली पाहिजे हा प्रथम जनतेपेक्षा हा तिचा अधिकार आहे, तोच बंद केलेला आहे. अंगापूर काय, अंगापूरमध्ये चोळ आहे, ओढा बी नाही, चोळ वाहते चोळ अशी अवस्था आहे. मग पुढचे तर काय बोलूच नका लोकांचा. आणि मग धरणाला पाऊस संपल्यावर जाणाऱ्या पाण्याचं तर काय माहिती. आणि संतोष जाधव त्यांच्या वाईफविषयीच आंदोलनाला बसलेत, त्यांनी भगवा फडकवला, त्यांनी कुठे तांदळवाडीमध्ये मी त्यांची क्लिप बघितली, तुम्ही लोकांनी टाकलेली, तर त्या बिचाऱ्यांचं मी सर्व क्लिप बघितली, त्यांच्याशी बोलले, तर त्यांना उपोषणमध्ये उचललं. मी हा जाब सुद्धा आमच्या पोलीस स्टेशनच्या पी आयनं विचारला की तुम्ही उपोषणमध्ये कसा हात लावला हो त्या व्यक्तीच्या अंगाला? आज जरांगे पाटलांना लावून दाखवा की हो, चौदा चौदा दिवस बसतात, त्यांना का लावत नाही हो तुम्ही? कारण ते योग्य आहे, त्यांच्याकडे सिस्टीम आहे. आज हे व्यक्ती उघडे आहेत आणि आज हे एकटे आहेत म्हणून तुम्ही धर गाडीत घाल, धर गाडीत घाल असं करता, ह्याला काय अर्थ आहे? आणि उपोषण हा हर जनतेचा अधिकार आहे, तो पंधरा काय तो तिथं मेला तरीही पोलीस हात लावू शकत नाही असं स्पष्ट बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. तरीही पोलीस काय करतात, त्या संतोष जाधवांची तरा मी बघितली, बिचाऱ्यांना म्हणे आमची तुझी परमिशनच काढली नाही म्हणून चला. आणि ती व्यक्ती ओरडतायत, अहो मी पोच घेतले पोच, त्यांचं ऐकण्यात नाही आलं. आज जर एका माणसाचं ऐकण्यात नाही आली, ही जुलूमशाही आहे. ही जर आपण लोकांनी जर जनतेने संपुष्टात नाही आणली तर उद्या गुंड मावाल्यांची काय गरज आहे? पोलीसच आहेत की, वेगळे गुंड मावाली बनूच नाही, सक्षम यंत्रणाच आहे ना मावाली गुंड सगळ्यांना दाबायला, अशी अवस्था आहे. आणि आज गरिबावर अन्याय होणं हा फार चुकीचं आहे. आज ते संतोष जाधव आहेत ना, हिमतीने मी म्हणते आज न्याय मागतायत, आज तिरंग्यासाठी न्याय मागतायत. ते काय तुमच्या आज पोलीस खात्यात त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो आणि आज ज्यांनी गुन्हा केलाय त्यांचं मात्र सीओ कडून तपास होतो. सीओ झेडपीचा सीओ ह्या काय सक्षम क्राईम अधिकारी नाही आहे. क्राईम अधिकारी हे संदीप समीर शेख साहेब आहे, ते शेजारी असताना तुम्ही सीओना तपास देता आणि तुम्ही गृहमंत्री राहिले, पालकमंत्री. तुम्ही हा थोडा विचार करा पाहिजे. तुम्ही आज पहिले गृहमंत्री असून सीओ काय करणार? क्राईमचे त्यांना काय अधिकार आहेत? बरं कलेक्टरना पण नाही दिलं, कलेक्टरना अधिकार आहे क्राईमचे नियमाप्रमाणे संविधानाच्या. सीओना झेडपीच्या अगर नगर परिषदच्या क्राईमच्या बाबतीत एकही शब्द बोलण्या अधिकार नाही, त्यांच्या चौकशीला काही किंमत नाही. तुम्हाला जर खरंच तिरंग्याला न्याय द्यायचा असेल आणि पंधरा ऑगस्टला जर तुम्ही खरं पालकमंत्री असाल तर तुम्ही रीतसर पोलीस खात्याकडून चौकशी करावी आणि कारवाई करावी, एवढी माझी विनंती आहे. आणि हे कुठेतरी न्याय, अहो ऐका, सगळ्यात काय राजकारण नसतं सर, मी म्हणते सगळ्यात राजकारण नसतं. शंभरातले दोन गोष्टीत राजकारण किंवा बरं पण पंचवीस गोष्टी धरा, पंच्याहत्तर गोष्टी जनता भरडली जाते, या मताची मी आहे. त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. तुमच्या फक्त तुम्हाला आपला रस्ता मोकळा साफ करायचा आहे म्हणून तुम्ही सांगता, याला अर्थ नाही ना.
आता मी काय म्हणतोय की आमदार
स्वतःला ते बोलले कोरेगावात येऊ नका म्हणून तुम्ही, म्हणजे हे कुठलंच विकास काम आमदार महेश शिंदे कार्यकर्ते तर आमचे सगळे अजून पाच सात जण आहेत, ते स्वतः माझ्यासमोर त्यांना म्हणले तुम्ही कशाला येता कोरेगाव, माझा तालुका कोरेगाव आहे, पण मी कोरेगावात काही करायचं नाही.
कोणी कोण असं म्हणतो?
आज मी मुंबईत, आज मला मेन म्हणजे मलाच पडलेला प्रश्न आहे, महायुतीचे फडणवीस साहेबांनी मुंबईत देशात प्रथम पी एम ओचं पत्र आले, ते पण तुम्हाला मी दाखवू शकते की मी समुद्री जग बनवते आपल्या देशात प्रथम. अजून आपल्या जगात तीनच ठिक दोनच ठिकाणी हाँगकाँग आणि जपानला त्याचा अभ्यास करून मी प्रस्ताव फडणवीस साहेबांना गेल्या दीड महिन्यापूर्वी दिला होता. त्या पद्धतीने त्यांनी आता पी एम ओला पण दिलं. पी एम ओने सांगितले प्रस्ताव पाठवा आणि राष्ट्रपतींनी बी सांगितले प्रस्ताव पाठवा. तर तिथले अधिकारी मला जागा दाखवायला येतात की तुम्ही हे करा म्हणून. आणि आज इतकी लोअर लोअरेस्ट सिटी आहे आपली सातारा मुंबईच्या तुलनेत, तरीसुद्धा आपल्या इथे म्हणलं तर काय का तुलाच का, तूच कशाला, मग ह्यालाच का नाही, म्हणजे आमच्या आमच्या साताऱ्यात तसं होत नाही. आमदार शिवेंद्रराजे भोसले आमचे मार्गदर्शक, आम्हाला इथे अनुभव नाही आला पण कोरेगावात अनुभव आलेला आहे, किंवा मला वाईटही अनुभव नाही आला. किंवा मकरंद पाटलांनी आहे ना स्वतः इथं अडत असलेला प्रस्ताव हा शासनाला वर पाठवा, त्या मॅडमना खडाखड एक फोन केला, त्या भारद्वाज मॅडम, त्या म्हटल्या काय माहिती आहे का की असं आहे तसं आहे, तर ते बोलले तुम्हालाच अक्कल आहे का, ते जे सेक्रेटरी बोलताय तिथं बसून की अधिग्रहण द्या, त्याला काय अक्कल नाही आहे का, एवढंच बोललेले फोनवर. ते आज मुख्य वन संरक्षक आहे, तुम्ही नुसतं उपवन आहे, तुम्ही प्रस्ताव वर पाठवा, एवढं तेवढ्यावर ते मॅडमनी दुसऱ्या दिवशी प्रस्ताव पाठवले.
मी काय म्हणतोय,
ते महेश
मी जातात थांबतच नाहीत ना माझ्या पुढे, थांबतच नाहीत ना. मी लेडीज आहे, मी त्यांच्या मागे कुठे पडू, म्हणून मी तुमच्या मार्गाने पळणार आहे. मग त्यांनी द्यावं उत्तर ना, आणि उत्तर खरं द्यावं. मी काय राजकारण करत नाही किंवा मी शशिकांत शिंदेच्या म्हणण्याने त्यांचा जो व्ह्यू असतो सारखा की शशिकांत शिंदे चढावतो आणि इथं बसतायत, तर हेही काही उद्दिष्ट नाही. मी तुम्हाला क्लिअर करते आमदार महेश शिंदेना, किंवा त्या मी शशिकांत शिंदे किंवा ह्यांच्याही मताने बसत नाही, माझं स्वतःचं काम आहे, जनहितार्थ चालू आहे. गेली पाच वर्ष मी स्ट्रगल केले रस्त्यावर बसून, त्यानंतर हे पत्र प्राप्त केले. आणि त्यांचा एक व्ह्यू आहे, तुम्ही जो प्रश्न आहे त्याला उत्तर आहे की माझं खाजगी आहे, मी जे विमानतळ उभं करते ते खाजगी आहे, पण त्यांनी अभ्यास केलेला नसेल बहुतेक त्यांच्या व्यापातून, कारण त्यांना जनतेला वेळ नसतो तर का का अभ्यासाला कधी वेळ देतील. संस्था आज जे फडणवीस साहेबांनी जी आर केला त्यावेळी निष्कर्ष आमचं मेक इन इंडिया झालं होतं. संस्थेचा पस्तीस टक्के निधी आम्हाला आयुक्तालयाला म्हणजे सरकारला जमा करावा लागतो, त्यामुळे संस्थेची कॅटेगरी खाजगी कंपनीत मोडत नाही, हे त्यांनी माहिती घ्यावी. संस्थेनं कुठलाही उपक्रम आज जे नगरपालिका किंवा जे झेडपी करतं पूर्ण टोटली ते उपक्रम संस्था किंवा तुम्ही कोणालाही माहिती असू द्या करू शकते, शासनाला मागू शकते आणि शासनाने देणं बंधनकारक आहे. कारण पस्तीस टक्के निधी आयुक्त रीतसर दिलेल्या आपल्या I T रिटर्नवरती मागवून घेता न दिल्यास संस्था बंदची कारवाई होते.
दमदार आमदार म्हणून का होतो प्रत्येक वेळी?
हा आरोप नाही आहे, ही सत्यता आहे, हे पहिली गोष्ट आहे सर. कारण मी गेली सात ते आठ महिने महेश शिंदे यांना भेटले, त्यांनी मला येऊ नका म्हटलं तरी एक्स वाय झेड ते आमदार आहेत, वयाने मोठे आहेत म्हणून मी आवाज नाही उठवला. त्यांच्यानंतर त्यांचे कार्यकर्ते आमच्या अंगापूरचे आहेत येवले म्हणून, अजून कोरेगावचे दोघं तिघं आहेत बर्गे म्हणून, आणि नगराध्यक्ष कोरेगाव हे आमच्या ओळखीचे आहेत, त्यांच्या ह्यांच्यातर्फे केंजळे म्हणून कटापूरचे आहेत ह्यांच्यातर्फे, आणि वरून त्यांच्या मिसेस प्रियाताई ह्यांच्यातर्फे मॅसेज दिले की साहेब तुम्ही थोडासा वेळ द्या, थोडं समजून घ्या. अजून सं संदीप भाऊ शिंदे ते पण आमच्या परिचयाचे आहेत. इथं काहीही राजकारण असू द्या, आमच्या साताऱ्यात तेवढं बरं आहे की संदीप भाऊ शिंदे बाबा उदयन महाराजाचे किंवा शिवेंद्र महाराजाच्या गटाला मदत असं नाही. साताऱ्यात काही असू द्या, जर योग्य असेल तर आवाज उठवला तर न्याय मिळू शकतो. पण कोरेगावात तशी स्थिती नाही आहे. कोरेगावात त्यांचे कार्यकर्ते स्पष्ट म्हणतात आम्ही नाही काय करू शकत मॅडम, तुम्ही तुमच्या लेवलवर बघा. मग आज मी गेल्या हे प्रकार गेले चार महिन्यापूर्वी झालेला आहे, मी आज त्याच्यावर दाद मागते, मी समजून घेतलंय आणि आता समजुतीच्या बाहेर गेले म्हणून मी दाद मागते.
हां, बोला की. म्हणजे आता तुम्ही कुठं आहे?
आज एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना राबवली पी एम साहेबांच्या आदेशाने, पंतप्रधान मोदी साहेबांच्या आदेशाने. तर महिलांना आज इतकं प्राधान्य आहे की वा प्रवासात पण सवलत आहे, आज आरक्षण पण मिळाले, आमदारकी खासदारकीचं सुद्धा मिळालेलं आहे तेहतीस टक्के, नगर परिषदमध्ये पण मी आता प्रयत्न चालू आहेत महिलांना आरक्षण देण्याचं बराबरीचं. तर अशी अवस्था असताना आज त्यांच्या शिं शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार महेश शिंदे साहेब हे सावित्रीबाई फुले महिला प्रथम, आणि मग आज महिलांसाठी आज जे मी बोलते त्याचे कारक जबाबदार किंवा आम्हाला एक हिंमत म्हणून प्रेरणा म्हणून त्यांचंच नाव घेतलं जातं. तर त्यांचं स्मारक आज युनिव्हर्सिटी रूपात आपल्या वर्धनगड इथे व्हावं ही माझं म्हणणं आहे. आणि आपल्या साताऱ्यात आज युनिव्हर्सिटी नाही, उपकेंद्र हे सक्षम युनिव्हर्सिटी बनू शकत नाही. स्वतःची युनिव्हर्सिटी असणं गरजेचं आहे, तशी तरतूद आहे, तसं लोकेशन आहे, हे सर्व आम्ही त्यांच्या वाईफ प्रिया शिंदे यांना कल्पना दिलेली आहे त्याप्रमाणे. परंतु महेश शिंदे फक्त टोलबुक करू नाही करणार, आम्ही तुम्ही येऊ नका, तुम्ही करू नका ह्या प्रकारचे वक्तव्य करतात. आज ते तुमचे आमदार आहेत तर तुम्ही तुम लाडक्या बहिणीला तुम्ही आज दीड हजार रुपये देत आहात, तर तुम्ही लाडक्या महापुरुष महापुरुष महिलांना काय करणार आहात? एवढं तुम्ही जर न केल्यास आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी तुमच्या विरुद्ध तुमचा फोटो, आमदार महेश शिंदे यांचा फोटो आणि एक शंभूराज देसाई, म्हणजे आज शंभू देवा म्हणा किंवा एकनाथ.